या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बीबारा पद्मशाली नगर सी अक्कलकोट रोड लाइफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबा समोर सोलापूर प्रॉपरायटर राजय्या गज्जम नाईन फोर टू थ्री नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट तिरुपती मधील पद्मावती देवीला सोलापूरच्या पद्मशाली बांधवांनी अर्पण केली माहेरची साडी सोलापूर तिरुपती नजिकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबाद प्रमाणे तीस नोव्हेंबर रोजी झालेल्या ब्रह्मोत्सवात सोलापूरच्या पद्मशाली बांधवांनी माहेरची साडी अर्पण केली पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेतर्फे आयोजित कार्यक्रमात ही साडी अर्पण करण्यात आली या संस्थेचे संस्थापक जनार्दन कारंपुरी अध्यक्ष अंबादास अजय पोनम खजिनदार नागेश सरगम यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम झाला भगवान व्यंकटेश्वर अर्थात बालाजी यांच्या पत्नी श्री पद्मावती देवी या पद्मशाली समाजाच्या कन्या आहेत तिरु तिरुजान्वेर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात दरवर्षी ब्रह्मोत्सव साजरा केला जातो या उत्सवात गत पंधरा वर्षापासून सोलापूरच्या पद्मशाली बांधवांना पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्याचा बहुमान मिळत आहे यंदा हा उत्सव तीस नोव्हेंबरला झाला यामध्ये अनेक पद्मशाली समाज जोडपी सहभागी झाले होते यावेळी दत्तात्रय पोसा बालाजी वडलाकोंडा ब्रह्मोत्सव संस्थेच्या महिला विभाग प्रमुख स्वाती चिटकेन चंद्रशेखर सरगम शेखर बिंगी जयंत कोंडा श्रीनिवास कर्ली श्रीनिवास बिर्रु श्रीनिवास गुर्रम मनोहर गुर्रम नरेंद्र आडम गोवर्धन कुरी दामोदर पासकंटी संजय चाटला श्रीनिवास कांचन आदी उपस्थित होते पद्मावती देवी पद्मशाली असल्याचे दाखले भगवान यांच्या पत्नी महालक्ष्मी स्वरूपिणी देवी पद्मावती स्वतः मी पद्मशाली असा गर्भगृहातून आवाज दिल्याचे पुरातन दाखले आहेत त्यामुळे पुरातन काळापासून पद्मावती देवीला साडी सोळी ओटी भरण करण्याचा बहुमान पद्मशाली वंशी कायम आहे तशी ता नोंद ताम्रपटात असून तो ताम्रपट आजही तिरुपती देवस्थानाकडे उपलब्ध आहे हे विशेष मल्टीब्रँड मोबाईल स्टोर म्हणजे सत्तर फुट रोड येथील जी के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आमच्या इथे दिवाळी निमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटोरोला रेडमी रिअलमी आयफोन वन देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध तेही फक्त शून्य टक्के व्याज सर्व कमीत कमी हप्ता ऍक्सेसरीज वर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वास सोबत आकर्षक भेटवस्तू ही पत्ता जी टू के मोबाईल सत्तर फुट रोड भाजी मार्केट लक्ष्मी कॅन्टीन च्या बाजूला सोलापूर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन